नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. आळंदी सुनीता आंधळे नामक महिला कीर्तनकाराच्या वारकरी शिक्षण संस्थेत घडलेल्या धक्कादायक प्रकाराबाबत आणखी काही खुलासे उघड झाले आहेत. सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शेवगाव तालुक्यातील बहुचर्चित अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अण्णासाहेब उर्फ तानाजी प्रल्हाद आंधळे याला शेवगाव पोलिसांनी धुळे येथे पाठलाग करून अटक केली आहे. त्याच्या विरुद्ध एका तरुणीला लग्नाचे आमिष दाखवून जबरदस्तीने अत्याचार ठेवल्याचा गंभीर आरोप देखील 2 जुलै रोजी घडली होती. पीडित तरुणीच्या तक्रारीनुसार आरोपी अण्णासाहेब आंधळे, त्याचा भाऊ प्रवीण आंधळे, आई जनाबाई आंधळे, राहणारे सोनसांगवी, तालुका शेगाव, जिल्हा अहमदनगर आणि एका अज्ञात वाहन चालकाने मिळून तरुणीला फसवून गाडीमध्ये बसवले. तिने विरोध केला असता तिच्यावर ॲसिड टाकण्याची धमकी दिली. त्यानंतर तिला जबरदस्तीने आळंदी, तालुका हवेली, जिल्हा पुणा येथे नेण्यात आले. आळंदीमध्ये गेल्यानंतर तेथील आरोपी महिला कीर्तनकार सुनीता आंधळे व तिचा पती अभिमन्यू आंधळे, राहणारे आळंदी देवाची संस्थापक अध्यक्ष श्री भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्था आणि पीडितेला आपल्याच वारकरी शिक्षण संस्थेमधील एका खोलीत डांबून ठेवलं. याच ठिकाणी अण्णासाहेब आंधळे नावाच्या नराधमाने त्या तरुणीवर अत्याचार केला. तरुणीच्या तक्रारीवरून शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक संतोष मुटकळे यांच्या नेतृत्वाखाली 2 पथके आरोपीचा शोध घेण्यासाठी नेमण्यात आली होती. आरोपी सतत ठिकाण बदलत होता. पुणे, अहमदनगर, जालना, संभाजीनगर येथे तो काही दिवस लपून राहत होता. दरम्यान पोलीस निरीक्षक मुटकुळे यांना गुप्त माहिती मिळाली की आरोपी आंधळे हा धुळे येथून ट्रकच्या सहाय्याने मध्य प्रदेशात पळून जाण्याच्या तयारीत आहे. ही माहिती मिळताच शेवगाव पोलिसांनी धुळे पोलीस स्टेशनच्या मदतीने जुलै 27 रोजी आरोपीला अटक केली आणि त्याला न्यायालयामध्ये हजर केले असता पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या कारवाईमध्ये अनेक अधिकाऱ्यांचा सक्रिय सहभाग होता. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्गे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे आणि सह पोलीस निरीक्षक बाजीराव सानप यांनी ही कारवाई केली. त्यांना रामहरी खेडकर, भगवान सानप, श्याम गुंजाळ, संपत खेडकर, ईश्वर बेरड, राजू बडे, सचिन बिरगळ यांची साथ मिळाली. तसेच नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनीही मोलाचा सहभाग दिला. पुढील तपास शेवगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष मुटकुळे करत आहेत. या घटनेतील मुख्य आरोपी हा अण्णासाहेब आंधळे असून अण्णासाहेब आंधळे यांनी आपल्यासोबत लग्न करण्यासाठी त्या ठिकाणी तिच्यावर बळजबरीने अत्याचार प्रस्थापित केले. अण्णासाहेब आंधळे, त्याची आई आणि त्याचा भाऊ प्रवीण आंधळे यांनी त्या मुलीला आळंदीमध्ये घेऊन गेल्यानंतर आळंदीमधील महिलांची आणि मुलींची वारकरी शिक्षण संस्था महिला कीर्तनकार सुनीता आंधळे यांच्या वारकरी शिक्षण संस्थेच्या एका रूममध्ये त्या तरुणीला डांबून ठेवण्यात आले. तिच्यावर सातत्याने अत्याचार करण्यात आले. त्यानंतर त्या मुलीला रूममध्ये एक मोबाईल सापडला. त्या मुलीने मोबाईलवरून 112 क्रमांक डायल करत पोलिसांची मदत मागितली. त्याच तारखेला सकाळी 8 वाजता पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी मुलीची त्या ठिकाणाहून सुटका केली. सुरुवातीला या प्रकरणात कोणताही गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. नंतर वडिलांनी मुलीची बदनामी होऊ नये म्हणून मुलीचं लग्न बीड जिल्ह्यात जमवलं. लग्न जमवल्यानंतर आरोपी अण्णासाहेब आंधळे यांनी मुलीच्या कुटुंबियांना तिच्यासोबत काढलेले फोटो सोशल मीडियावर व्हायरल केल्यामुळे ते लग्न मोडले. त्यानंतर पीडित मुलीच्या वडिलांनी मुलीला घेऊन शेवगाव पोलीस ठाणा गाठून नराधमावरती गुन्हा दाखल केला. त्या मुलीने घडलेला सर्व प्रकार सांगितला. मुलगी म्हणाली, मला आरोपी अण्णासाहेब आंधळे, त्याचा भाऊ प्रवीण आंधळे, आई जनाबाई आंधळे यांनी बळजबरीने गाडीमध्ये बसवून आळंदी देवाच्या ठिकाणी घेऊन गेले. तेथील महिला कीर्तनकार जी वारकरी शिक्षण संस्था चालवते तिचं नाव सुनीता आंधळे. त्यांच्या वारकरी शिक्षण संस्थेच्या एका खोलीत मला डांबण्यात आलं. अण्णासाहेब आंधळे यांनी वारंवार माझ्यावर अत्याचार केला. त्यानंतर माझ्यासोबत लग्न कर, नाही तर तुला ॲसिड टाकून मारेल अशा प्रकारच्या धमक्या वारंवार दिल्या. त्यानंतर पोलिसांनी माझी सुटका केल्यावर मी कशीबशी बचावले, परंतु माझे फोटो व्हायरल करून मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात आहे. अशा पद्धतीने अण्णासाहेब आंधळे नावाच्या आरोपीला पोलिसांनी धुळ्यातून अटक केली आहे. धुळे येथे पाठलाग करून अटक केल्यानंतर त्याने एका तरुणीला आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केल्याची घटना 2 जुलैला घडली होती. तेव्हापासून फरार असणारा आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात सापडला आहे. दरम्यान या अत्याचार प्रकरणामध्ये सहकार्य करणाऱ्या महिला कीर्तनकार सुनीता आंधळे यांनी त्यांचे पती अभिमन्यू आंधळे, प्रवीण आंधळे हे अद्याप फरार असले तरी पोलीस त्यांचा शोध घेत आहे. सुनीता आंधळे नामक कीर्तनकाराने सोशल मीडियावर एक पत्र व्हायरल केले. त्यात त्यांनी म्हटले आहे की, माझी काही चूक नाही. माझ्या वारकरी संप्रदायाला आणि मला बदनाम करण्याचे षडयंत्र आहे. मी कसल्याही पद्धतीने चौकशीला सामोरे जायला तयार आहे. जर माझी चूक असेल तर मी शिक्षा भोगायला तयार आहे. म्हणून मला विनाकारण यात अडकवू नये, माझ्यासोबत माझा संप्रदाय बदनाम करू नये अशी विनंती त्यांनी पत्राद्वारे केली आहे. सुनीता आंधळे यांनी पत्र जरी व्हायरल केले असले तरी त्या अद्याप पोलिसांच्या हाती लागलेल्या नाहीत. सुनीता आंधळे आणि त्यांचे पती अभिमन्यू आंधळे यांचा तपास पोलीस करत असून त्यांना अटक झाल्यावर पोलीस तपास शेगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष मुटकुळे करतील. सुनीता आंधळे अद्याप फरार आहेत आणि त्यांना अटक झाल्यानंतरच पुढील तपास करण्यात येईल अशी माहिती निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी दिली आहे.
आता पुन्हा एकदा वारकरी शिक्षण संस्था बंद करण्याकरता गावकऱ्यांनी विडा उचलला आहे. वारकरी संप्रदायातील महाराज मंडळींनी फक्त अनधिकृत वारकरी शिक्षण संस्था बंद करा अशी विनंती केल्यामुळे हे प्रकरण काहीसे थंड झाले. दरम्यान जोपर्यंत सुनीता आंधळे फरार असतील तोपर्यंत आळंदीकरांचा सुनीता आंधळेवर डोळा आहे. जोपर्यंत सुनीता आंधळे पोलिसांना शरण येत नाही तोपर्यंत सुनीता आंधळेला आळंदीत पाऊल ठेवू देणार नाही असा दावा आळंदीतील ग्रामस्थांनी केला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? ज्ञानोबांच्या आळंदीमध्ये एखाद्या वारकरी शिक्षण संस्थेत अशा 19 वर्षीय तरुणीवर अत्याचाराच्या घटना घडतात, याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.